कांद्याला किंमत नाही, शेतकऱ्यांचा संसार अडचणीत, देवाभाऊ शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि बळीराजाकडे ढुंकून पाहत नाहीत, नाशिकमधील शेतकरी मोर्चातून शरद पवारांचा हल्लाबोल. महाराष्ट्राच्या काळ्या आईशी इमान राखण्यासाठी आपण आलो आहोत. शेतकरी अस्वस्थ आहे. बीडसारख्या जिल्ह्यात अनेक वेळा दुष्काळ असतो, तिथे अतिवृष्टी झालेली आहे. महाराष्ट्राच्या सगळ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे आणि याचा परिणाम शेतीवर झाला आहे. संकटातून मार्ग काढायचा असतो, तो मार्ग काढण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्राची असते. शेतकरी आक्रोश करतो आहे, मात्र आजचे राज्यकर्ते त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. शरद पवार यांनी देवाभाऊ म्हणत झालेल्या निनावी जाहिरातींचा उल्लेख करत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर सडकून प्रहार केला आहे. नाशिकमध्ये आक्रोश मोर्चाला संबोधित करताना शरद पवार यांनी कृषी धोरणांवरून राज्यासह केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. चुकीच्या धोरणांनी आत्महत्या होत असल्याचं ते म्हणाले. शरद पवार म्हणाले की शेतकऱ्यांचा संसार अडचणीत आलाय. देवाभाऊ, तुम्ही सर्व महाराष्ट्रात पोस्टर लावले, तुम्ही शिवाजी महाराजांचे दर्शन घेत असल्याचं दाखवलं. देवाभाऊ, शिवाजी महाराज यांच्या काळात दुष्काळ पडला होता, त्यावेळी त्यांनी सोन्याची नाणी दिली आणि सोन्याचा नांगर शेतकऱ्यांना घेता आला, ते शेती करू लागले. आज शिवाजी महाराज यांचं नाव घेत आहात आणि बळीराजाकडे ढुंकूनही पाहत नाहीत. आपल्याला बघ्याची भूमिका घेता येणार नाही. आगामी दिवसात तुम्ही मदत केली नाही तर नाशिकचा हा मोर्चा भविष्यात आणखीन उग्र रूप घेईल. देवाभाऊ, देशाच्या आजूबाजूला बघा काय घडतं आहे. नेपाळमध्ये सरकार गेले, भगिनीच्या हातात राज्य आले. आणखीनही मी बरंच काही बोलणार नाही.
गेले काही दिवस महाराष्ट्राचा काळ्या आईशी इमान राखणारा आज तुमचा माझा भाऊ बहीण अस्वस्थ आहे. कधी दुष्काळ, यंदाच्या वर्षी अतिवृष्टी. बीड सारखा जिल्हा की जिथे अनेकदा दुष्काळ असतो, आज त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोकांच्या शेतीचं नुकसान. हे एक तर बीडला नाही, महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्याचा फायदा शेतीवर झाला. शेतकरी अस्वस्थ आहे. संकट येतात, त्या संकटातून मार्ग काढायचा असतो आणि तो मार्ग काढायचा ही जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार यांची असते. पण आपण बघतो आहोत, संकट आहे, शेतकरी असतो, पण त्याच्याकडे ढुंकून बघायला आजचे राज्यकर्ते तयार नाही.
आणि त्यामुळे पुन्हा एकदा आत्महत्याचं सत्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या विदर्भातल्या आहेत, मराठवाड्यातल्या आहेत. जीव का देतो माणूस? शेतकरी जीव देतो, फार गळ्यात टाकतो, कशावर एवढी टोकाची भूमिका तो घेतो? आणि त्याचं महत्त्वाचं कारण, त्याच्या संकटाच्या काळात राज्यकर्ते त्याच्या मागं उभे राहत नाही आणि त्यामुळं स्वतःच जे काही असेल असं नसेल ते सर्वस्व जात नाही, त्यापेक्षा जीव दिलेला बरा हा विचार आज शेतकरी करतोय आणि त्यामुळेच आत्महत्या पुन्हा एकदा वाढायला लागल्या. आज काय दिसतंय? आज नाशिक नाशिकचा कांदा जगात जातो, दोन पैसे मिळतो. शेतकऱ्याची इच्छा असते की कांद्याचं पीक चांगलं आलं, दोन पैसे मिळाले तर उद्या मुलीचं लग्न करेन, म्हातारपणची सोय करेन, मुलाच्या शिक्षणाची सोय करेन. तर आज काय दिसतं तिथं? आज कांद्याला किंमत नाही. कांदा निर्यात करा, त्याच्यामध्ये किंमत वाढेल तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली. तुम्ही किंमत देत नाही, तुम्ही बाहेर विकून देत नाही, करायचं काय शेतकरी? त्याचा परिणाम आज कांदा उत्पादक आज संकटात आहे. तीच गोष्ट सोयाबीनची आणि तीच गोष्ट इतर शेतीची. ज्यांचं राज्य असतं त्या राज्यकर्त्यांना शेतकऱ्याचं एक दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण वघ्याची भूमिका नुसती घेत बसलो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला उत्तर शोधायचं असेल तर या सरकारवर एक प्रकारचं दडपण आणलं.
की देवाभाऊ, सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती. महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगरट केली आणि हे सांगितलं की हा बळीराजा हा उपाशी राहिला तर देश उद्ध्वस्त होईल. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा देवाभाऊ घेतील असं आम्हाला वाटत होतं. पण ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग, मोठे मोठे पोस्टर, मोठे मोठे चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. पण त्या बळीराजाच्यासाठी ढुंकून बघायला तयार नाही. आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल.
Bureau report, S B N Marathi, Nashik.